हा उत्सव साजरा होत आहे. त्या अनुषंगाने पंचायत समिती चे सहाय्यक गट विकास अधिकारी सन्मान्य श्री प्रदीपजी राऊत साहेब, आकाशजी जाधव साहेब आणि त्यांच्यासोबतचे सर्व सर्व सहकारी आणि उपस्थित वारकरी. कारण आजचा दिवस वीरनाथ महाराज, मल्लनाथ महाराज या संस्थानामध्ये आपण पाहायला गेलो तर त्रिवेणी संगमाचा आजचा हा दिवस आहे. कृष्णम वंदे जगद्गुरुं वसुदेव सुतम देवं कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरुं. आज श्रीकृष्ण परमात्म्याचा अवतार दिन, आळंदीवासी माऊलींचा आज प्रगट दिन आणि त्याचप्रमाणे औसा संस्थानाचे जे आद्य पुरुष आहेत वीरनाथ महाराज, आज त्यांचाही आजचा हा प्रगट दिन आहे. हा किती चांगला योग साधून आला. आज त्रिवेणी संगम आपण म्हणतो आणि म्हणून वारकरी संप्रदायामध्ये आजचा हा दिवस आपल्या सर्व औसेकरांसाठी कसा आहे तर तो त्रिवेणी संगमाचा आजचा हा दिवस. आणि ही सर्व मंडळी ज्यावेळेस पंचायत समितीची इथे आली आणि त्यांनी एक मनोगत असं व्यक्त केलं, शासनाच्या वतीने आपल्याला दिंडी काढायची आहे, त्यांनी पंचायत समितीकडे हा सर्व काही त्यांनी जबाबदारी सोपवलेली आहे, तर महाराज आम्हाला दिंडी काढायची. आमचा आवडीचा विषय काय असेल? आमचा आवडीचा विषय म्हणजे भजन पूजन म्हणजे आमचा तो आवडीचा विषय आहे. आणि त्यातल्या त्यात आज आज तुम्ही जगाच्या पाठीवर कुठे जरी गेलात, महाराष्ट्राची एक आगळी आणि वेगळी संस्कृती काय असेल तर कुठेही गेल्यानंतर दिंडी म्हटल्यानंतर कर्नाटकाचं नाव येत नाही, गुजरातचं नाव येत नाही, ओरिसावाल्यांचं नाव येत नाही, तमिळनाडूवाल्यांचं नाव येत नाही, दिंडी म्हटल्यानंतर महाराष्ट्राचंच नाव येतं. कारण विठ्ठल काळ विठ्ठल दिंडी विठ्ठल धोंडी उच्चारा विठ्ठल अवघा भांडवला विठ्ठल बोला विठ्ठल विठ्ठल बोला विठ्ठल. दिंडी म्हटल्यानंतर एक वातावरण जे तयार होतं ज्या पंचक्रोशीमध्ये, त्या परिसरामध्ये एक आनंदाचं वातावरण तयार होतं. म्हणून आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये कुठलाही जरी कार्यक्रम असेल तर आपण दिंडीपासून आपण सुरुवात करतो. आणि वारकरी संप्रदायामध्ये जी हजारो वर्षांची परंपरा, आज आळंदी ते पंढरपूर असेल, देहू ते पंढरपूर असेल, पैठण ते पंढरपूर असेल, गजानन महाराजांचं जे शेगाव आहे त्या शेगावपासून पंढरपूर असेल, औसा ते पंढरपूर असेल, जिथे जिथे हे संत महात्मे आहे तर हे कुठे जातात? दिल्लीला जात नाही, ते पंढरपूरला जातात.
बरं का? आमची राजधानी कोणती आहे? आध्यात्मिक राजधानी कोणती आहे? आमची आध्यात्मिक राजधानी ही पंढरी आहे. आध्यात्मिक राजधानी ही पंढरी आहे आणि त्या पंढरी क्षेत्रामध्ये अनेक संत महात्मे, अनेक विभूती, अनेक तपस्वी, अनेक वैष्णव, अनेक असे साधक. आज तो पंढरीच्या दर्शन, पंढरीनाथाच्या दर्शनासाठी तर तो आसुसलेलाच असतो, लक्षात घ्या. आणि त्याचप्रमाणे आज आपण इथे बालगोपाळ पाहतो, आज तुम्ही त्यांच्या चेहऱ्याकडे पहा, किती निरागसता त्यांच्या चेहऱ्याकडे आहे. आज छोट्याशा वारकऱ्यांकडे तुम्ही पहा, फक्त एकदा तुम्ही पटका घालून बघा, एकदा तुम्ही धोतर नेसून बघा, तुमच्यामध्ये किती बदल दिसेल तो. आज हा छोटासा वारकरी आज तुम्हाला दिसेल, गळ्यामध्ये माळ आहे. हरिजन से हरिजन मिले, गले तुलसी की माळ. म्हणून नुसताच आपल्याला वारकरी म्हटल्यानंतर फक्त वेशापुरता किंवा नाटकापुरता वार-, वारकरी इथे टिकत नाही, तर तो हाडाचा वारकरी लागतो, लक्षात घ्या. आणि त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपण वीरप्पा महाराजांची परंपरा बघतो, ही परंपरा ही अद्वैत परंपरा. आणि या गेल्या पाच दशक, पाच पिढ्यांपासून, दशक म्हणेल, गेल्या पाच पिढ्यांपासून आज काय करत असेल तर तो पांडुरंगाची सेवा, माझ्या वडिलांची लीला सेवा देवा आणि तुझी चरण सेवा पांडुरंग. आज शासनाला मी जेवढे धन्यवाद द्यावे तितके थोडे आहेत, कारण इतका चांगला कार्यक्रम आज त्यांना पांडुरंगाने कशी काय त्यांना जी बुद्धी दिली की चला पांडुरंगाची दिंडी आपण काढूया. खरोखर त्या शासनाचे मनापासून मनापासून आम्ही त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. आज छोट्याशा ग्रामामध्ये, वाडीमध्ये, तांड्यामध्ये आणि जिथे जिथे वारकरी आहे अशी त्यांनी दिंडीचं एक आयोजन केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या सर्व अधिकाऱ्यांना आम्ही मनापासून त्यांनाही तितकेच आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो की तुम्ही ही दिंडी काढून एक आगळा आणि वेगळा एक पायंडा तुम्ही गावामध्ये सुरू केलेला आहे. म्हणून ही तर सुरुवात आहे आणि याच्याही पुढे ज्या ज्यावेळी असे काही सरकारचे असे जे काही कार्यक्रम असतील, सरकारच्या माध्यमातून असतील आणि त्या माध्यमातून ज्या दिंडी काढण्याचा जो उपक्रम सुरू झाला, निश्चितच आमच्या सर्वांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. कारण घराघरामध्ये वारकरी जर असेल, घराघरामध्ये ग्रंथ असतील, घराघरामध्ये ज्ञानेश्वरी असेल, घराघरामध्ये नामस्मरण असेल, तर ते घर कसं असेल, तर ते घर वैष्णवांचं, ते घर भक्तांचं घर. आणि मी एकच अशा या पवित्र मी माझे मनोगत व्यक्त करत असताना इतकंच मी बोलू इच्छितो की बाबा की प्रत्येक घरामध्ये हा भक्त हा निर्माण व्हायलाच पाहिजे. आणि आजच्या काळामध्ये जे दूषित वातावरण आज आपल्याला पाहायला जिथे सापडतं, असं संपूर्ण नष्ट होण्याचं कार्य या दिंडीच्या माध्यमातून होतं. आज या श्रावण मासातल्या पवित्र अनुष्-, अनुष्ठानामध्ये आज या औसा संस्थानामध्ये आज कुठून कुठून लोक येतात. आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा आहे, महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राच्या बाहेरून इथे मा-, माळ घालायला येतात. फक्त माळ घालून आम्ही त्यांना पाठवत नाही, तर त्या माध्यमातून जितकं काही आम्हाला संप्रदायासाठी, संप्रदायासाठी परंपरेसाठी जितकं आम्हाला करता येतं तितकं आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आज आमच्या गादीचा शिष्य हरिभक्तीपरायण निलेश चव्हाण आणि त्याची शिक्षण संस्था आज आम्ही फक्त त्यांना सांगितल्याबरोबर इतके चांगली मुलं त्यांनी इथे आणली आणि त्यांच्या शिक्षण संस्थेने सुद्धा एक चांगलं सहकार्य आज आपल्याला केलेलं आहे. त्या जोडीला अनेक अशी वारकरी मंडळी आज आपण पण आलात, आपलं योगदान दिलात.
हे बारके असं फिरव रे मोबाईल इकडे. व्हिडिओ चालू रे इकडे.
सर्वांना आज मनापासून अनेक शुभाशीर्वाद मी प्रदान करतो.
ए एक जण ये रे, असं मोबाईल इकडे फिरव आमचं.
मायमाऊलींच्या चरणी नतमस्तक होऊन माझे दोन शब्द इथे पूर्ण करतो.
इकडे ये की इकडे रे ये.
पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
असं मोबाईल फिरव हे इकडे.
पुंडलिक वरदा श्री
व्हिडिओ चालू आहे आमच्याकडे कर असं मोबाईल व्हिडिओ इकडे आमचा कर आता तिकडून झालंय असं फिरव इकडे.
वाहो सुमने तव पद कमले प्रणाम करुया हो, आत्मसुखाची हीच हृदयी धरुया हो. मानुनी घ्यावी सेवा आमुची अल्पतरे सारी, सद्गुरुराया प्रसन्न व्हावे भक्ताधारी. भक्तवत्सला तुझ्या कृपेची छाया दे राया, त्रिभुवनी नाही तुझ विना कोणी रक्षाया. बेल फुले ही हाती घेऊन मंजुळ तुळशीची, गाई जुईची वाहू सुमने पुष्प गुलाबाची. बहुविध सुमने चरणी वाहू सुवास दरवळला, नित्य सुखाची द्यावी गोडी अजाण भक्ताला. शक्ती बुद्धी दे मन शांती दे तुझसी वंदाया, कृपा प्रसादे तू जगदेवा उद्धरसी काया. कृपा प्रसादे तू जगदेवा उद्धरसी काया. कृपा प्रसादे तू जगदेवा उद्धरसी काया. श्रीकृष्ण.
गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ, मुकुंद विष्णू भगवन् नमस्ते, मुकुंद विष्णू भगवन् नमस्ते.
धन्यवाद. अतिशय सुंदर असं मार्गदर्शन आणि आशीर्वचन महाराजांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि एक चांगला सकारात्मक असा उपदेश आपल्याला या निमित्ताने दिलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करायचं आहे. यानंतर पंचायत समिती औसाचे सहाय्यक गट विकास अधिकारी सन्माननीय श्री प्रदीपजी राऊत सरांना विनंती करतो की आपण सन्माननीय गुरुबाबा महाराजांचा या ठिकाणी सन्मान करू. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. धन्यवाद. यानंतर पंचायत समिती औसाचे गट शिक्षणाधिकारी माननीय श्री आकाशजी जाधव साहेब यांना विनंती करतो की आपण हरिभक्त परायण सद्गुरू गहिनीनाथजी महाराज यांचा या ठिकाणी सन्मान करून त्यांचा आशीर्वाद आपण घ्यायचा आहे. यानंतर सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे, पण शिस्तीचं पालन करून रांगेत आपण या ठिकाणी दर्शन घ्यायचं आहे.
चला दर्शन घेतलेली या इकडं. घ्या काका दर्शन. चला दर्शन घेतले, या दर्शन घेतले.
कट करू का?